संदर्भात anjalidamania यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांनी.
मराठा आरक्षणाला विरोध केल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते मंत्री chhaganbhujbal हे कुठेतरी एकाकी पडले होते आणि त्यानंतर anjalidamania यांनी एक ट्विट केले, भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करणार का? या संदर्भात अधिक बोलण्यासाठी anjalidamania मॅडम थेट आमच्याशी जोडले गेले आहेत.
खरं कसं आहे की मला डिसेंबर महिन्यात ही खरं बातमी मिळाली होती की chhaganbhujbal यांना भाजप त्यांच्या पक्षात घेऊन त्यांना राष्ट्रीय पातळीवर त्यांना OBC नेता बनवणार आहेत. तर आधी मला विश्वास बसेना, असं वाटलं चुकीचं आहे काहीतरी, पण आता पुन्हा तेच जेव्हा कळलं की नाही, ती खात्रीलायक बातमी आहे आणि ते भाजप जॉईन करतायत असं जेव्हा कळलं तेव्हा अतिशय धक्का बसला. कारण हेच भाजपचे नेते आहेत ज्यांनी त्यांच्यावर जसे मी केले होते तसे भ्रष्टाचाराचे आरोप भाजपनेही केले होते, एक जनहित याचिका केली होती त्यांच्यावर, आणि त्याच व्यक्तीला आता एक OBC चेहरा म्हणून ते आता पूर्ण देश पातळीवर वापर करणार आहेत त्याचा. तर कशासाठी, म्हणजे फक्त राजकारणासाठी? ते बघून खरंच कसतरी झालं. म्हणून मी ते काल ट्विट केलं की कुठे फेडाली पापं. अशा लोकांना जर तुम्ही मोठं करत असाल ज्यांचं राजकीय सगळी कारकीर्द संपली होती, अशांना पुन्हा तुम्ही मोठं करताय, कुठेतरी हे अतिशय चुकीचं आहे. तुम्हाला OBCचा लढा द्यायचा आहे ना, तर तो खरंच कोणतरी जरांगे पाटलांसारखा एखादा व्यक्ती असेल की जो शेतकरी आहे, असाही चेहरा मिळू शकतो. अशा माणसाला तुम्ही आज मोठं करताय पुन्हा, हे अतिशय चुकीचं मला वाटलं, म्हणून मी ते रागाच्या भरात ट्विट केलं होतं काल.
कॅमेरा पर्सन विनय समी, Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.